नमस्कार. यंदा 2025मध्ये हळद भाव खाणार, हळदीला मिळणार सोन्याचा भाव. हळद भाव कशामुळे वाढतील, काय आहेत कारणे, पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारात 14,500 ते 15,000पर्यंत हळदीला दर मिळत असून आणि अजूनही भाव वाढणे चालूच आहेच. तसेच महाराष्ट्रातील नव्या मालाची आवक मार्च ते एप्रिल महिन्यापासून सुरू होते, पण यंदा पुढील काळात हळदीचा भाव पुन्हा वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे यंदा हळद उत्पादक पट्ट्यात पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. यामुळे यंदा उत्पादनात मोठी घट होणार आहे. तसेच गेल्या वर्षी हळद काढणीला सतत येणारा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याची दैना झाल्यामुळे यंदा हळदीचे लागवड क्षेत्र हे कमी आहे. म्हणजेच संपूर्ण देशाचा विचार करता यंदा 35,000ने लागवड क्षेत्र हे घटलेले आहे आणि हळदीची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारात अजूनही वाढतच आहे. म्हणजेच यंदा उत्पादनाची घट आणि वाढती मागणी ही सातत्याने असल्यामुळे यंदा शेतकऱ्यांना उच्चांकी हळदीला दर मिळणार असल्याची माहिती हळद तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र कदम यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.